अमरावती शहरात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांच्या कार्यकाळानंतर मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या धडाकेबाज कामाची. त्यांनी पदभार स्वीकारल्यापासूनच शहरातील गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करता केलेल्या या धडक कारवाईमुळे अनेक वर्षांपासून रस्त्यावर आणि फुटपाथवर बसलेल्या अतिक्रमणधारकांमध्ये खळबळ उडाली आहे. आता हेच मिशन अमरावती शहरासह बडनेरामध्येही सुरू झालं आहे. बडनेरा शहराला आता मोकळा श्वास घेता येणार का, जाणून घेऊया.
अमरावती शहराचे आयुक्त सौम्या शर्मा यांनी पदभार स्वीकारल्यापासूनच अमरावतीतील अतिक्रमणधारकांमध्ये एक खळबळ उडाली आहे. बेकायदेशीरपणे वर्षानुवर्षे अतिक्रमण करून बसलेल्या राजकीय वशिलाच्या आणि प्रभावशाली व्यक्तींनाही त्या सोडणार नाहीत अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. नियम मोडणाऱ्यांवर कारवाई होणारच असे ठामपणे सांगणाऱ्या सौम्या शर्मा आता स्वतः मैदानात उतरल्या आहेत. आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांच्या कार्यकाळानंतर मनपा अधिकारी पुन्हा एकदा ताकदीने काम करताना दिसत आहेत. मनपाच्या या कारवाईमुळे नागरिकांचा विश्वास वाढताना दिसतोय. मिशन फ्री फुटपाथ अंतर्गत अमरावती मनपाने बडनेरा शहरातही जोरदार मोहीम राबवली आहे. श्रीमंत किंवा गरीब असा कोणताही भेदभाव न करता कारवाई सुरू असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या या मोहिमेत प्रथम अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्यात आल्या. 24 तासात स्वतःहून अतिक्रमण काढण्याचं आवाहनही करण्यात आलं. परंतु ज्यांनी याला प्रतिसाद दिला नाही त्यांच्या दुकानांवर नोटीस चिकटवून वेळ देण्यात आली आहे. त्यानंतर सहकार्य न केल्यामुळे अखेर बुधवारी गजरातचा वापर करून बडनेरा येथे ही धडक कारवाई करण्यात आली आहे. बडनेरा जुनी वस्ती आणि नवी वस्ती परिसरातील अनेक ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. यात चांदणी चौकातील गोल्डन वाईन शॉप जवळील ताराचं कंपाऊंड असलेलं अतिक्रमण जेसीबीच्या मदतीने काढण्यात आलंय. हे अतिक्रमण धनदांडग्या व्यापाऱ्याचं असल्यामुळे ते काढलं जाणार नाही अशी चर्चा होती. परंतु ही कारवाई झाल्यानंतर तोंड पाहून कारवाई केली जाते या आरोपांना पूर्णविराम मिळालाय. ही कारवाई अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख श्याम चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा कर्मचारी आणि पोलिसांच्या सहकार्याने पार पडली आहे. आता शहर अतिक्रमण मुक्त झाल्याने नागरिकांनीही समाधान व्यक्त केलंय.
बेकायदेशीरपणे वर्षानुवर्षे अतिक्रमण करून बसलेल्या राजकीय वाशिल्याच्या आणि प्रभावशाली व्यक्तींनाही त्या सोडणार नाहीत अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. नियम मोडणाऱ्यांवर कारवाई होणारच, मग तो कुणीही असो, असं ठामपणे सांगणाऱ्या सौम्या शर्मा आता स्वतः मैदानात उतरले आहेत. चंद्रकांत गुडेवार यांच्या कार्यकाळानंतर मनपा अधिकारी पुन्हा एकदा ताकदीने काम करताना दिसत आहेत. मनपाच्या या कारवाईमुळे नागरिकांचा विश्वास वाढताना दिसतोय. निश्चित काहीतरी करण्याची इच्छाशक्ती असलेली अधिकारी विजन घेऊन काम करतात आणि प्रभावशाली असतील तर कोणतंही विकासात्मक काम थांबू शकत नाही. हेच आयुक्त सौम्या शर्मा साकार करण्याच्या भूमिकेत आहेत. ही कार्यवाही शहराला अतिक्रमणमुक्त आणि मोकळा श्वास घेण्यासाठी नक्कीच गरजेची होती, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. अशावेळी कोणते राजकीय नेते या अतिक्रमणधारकांना पुन्हा पाठबळ देऊन येरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती निर्माण करतात.